तर सिडकोच्या घरधारकांना राज्य सरकारनं आता एक मोठा दिलासा दिलेला आहे. यापुढे सिडकोचं घर विकायचं असेल तर सिडकोची परवानगी लागणार नाहीये. घरं आणि सोसायटी लीज ऐवजी फ्री होल्ड करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मंजुरीसाठी हा निर्णय ठेवला जाणार असल्याची घोषणा सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांनी केली आहे. सिडकोची घरं आता राहणाऱ्या लोकांची होणार आहेत. नवी mumbai, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि नागपूरमध्ये सिडकोच्या घरामध्ये राहणाऱ्यांना याचा निश्चित फायदा होणार आहे. सिडकोनं राज्यामध्ये विविध उत्पन्न गटातल्या नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये घरं बांधली, तर काही ठिकाणी प्लॉटच्या माध्यमातून जागांची विक्रीही केली. मात्र सिडकोची मालमत्ता ही फ्री होल्ड करावी अशी मागणी गेल्या कित्येक वर्षांपासून होत होती, कारण या घरांवर मालकी हक्क हा सिडकोचा राहत होता. सिडकोच्या परवानगीशिवाय ही घरं विकता येणं शक्य नव्हतं आणि आता मात्र सिडकोचं घर विकायचं असेल तर सिडकोच्या परवानगीची आवश्यकता नाहीये.
आज आम्ही बोर्डामध्ये एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला. जे लीज होल्डचे जे घरं होते ते फ्री होल्ड करण्याचा निर्णय या बोर्डाने आज घेतलेला आहे. हा निर्णय घेताना कोणतेही चार्जेस यापुढे सिडकोच्या घरांना लागणार नाहीत, ज्यामध्ये ट्रान्सफर चार्जेस असतात वगैरे, हे सर्व प्रकार आता संपुष्टात आलेला आहे.
Zee 24 taas.